नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण नवीनच सुरू झालेल्या वांद्रे टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनपासून ते मडगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या नवीन रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर दहा हजार एकशे पंधरा वांद्रे मडगाव एक्सप्रेस ही रेल्वे वांद्रे टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि रात्री दहा वाजता मडगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण सहाशे पंधरा किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण तेरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण पंधरा तास आणि दहा मिनटं लागतात. आठवड्यातून दोन दिवस बुधवार आणि शुक्रवार रोजी ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ह्या रेल्वेचे उद्घाटन झालेले आहे आणि चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ही रेल्वे प्रत्यक्ष धावण्यास सुरुवात झाली आहे. ही रेल्वे एकूण एक्केचाळीस किलोमीटर पर हवर या स्पीडने धावते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम वांद्रे टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सात वाजून तेवीस मिनिटांनी सकाळी बोरिवली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सात वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण अठरा किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
सात वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वसई रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण पंचवीस मिनिटं या स्टेशनवर थांबते आणि पुन्हा आठ वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पस्तीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी भिवंडी रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून बावन्न मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण त्रेसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पनवेल या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण शंभर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी रोहा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा अकरा वाजून वीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी बारा वाजता ही रेल्वे वीर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा बारा वाजून दोन मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे बावीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. एक वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी चिपळूण या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा एक वाजून सत्तावीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण तीनशे तीन किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. तीन वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे रत्नागिरी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा तीन वाजून चाळीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा तीनशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी सहा वाजता ही रेल्वे कणकवली या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून दोन मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा चारशे नव्वद किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
पुढे गेल्यानंतर ही रेल्वे संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सिंधुदुर्ग या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून बावीस मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे आठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. संध्याकाळी सात वाजता ही रेल्वे सावंतवाडी रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा प्रवास तेव्हा पूर्ण झालेला असतो. रात्री आठ वाजता ही रेल्वे थिविम ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा आठ वाजून दोन मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे एकोणसत्तर किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे करमळी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा आठ वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे शहाऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. रात्री दहा वाजता ही रेल्वे मडगाव जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते तेव्हा एकूण सहाशे पंधरा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.